बाळा तू तू उठलीस? बरं आहे का तुला? रडू लागलं ती सकाळी.
कधी?
आणि ओमदादांची त्यांची फॅमिली होती, ती सगळी काही शिफ्ट झाली होती. अचानक असं काय घडलं, मला इथं यावं लागलं.
अरे चल, तुला काय बोललो मी? तुला हसायचंय बाळा, कसा हसतो तू नवीन? ए
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? आणि तुम्हाला तर माहिती आहे की एक चार ते पाचच दिवस झाले असेल, पंचवीस तारखेला आम्ही शिफ्ट झालो होतो पुणेला. आम्ही म्हणण्यापेक्षा समजा माझी फॅमिली नव्हती, बाकीचे आमचे मित्रमंडळ होते आणि ओमदादांची त्यांची फॅमिली होती, ती सगळी काही शिफ्ट झाली होती. अचानक असं काय घडलं, मला इथं यावं लागलं. तर झाला विषय असा की तिथे सगळे तो गेलो, त्यानंतर पसारा वगैरे सगळं व्यवस्थित लावलं आणि हलवण्यासाठी जवळपास दोन दिवसाचा टाईम लागला, कारण की खूप उंच तिसऱ्या फ्लोअरला ती रूम होती आणि तिथं नेऊन हा सगळा पसारा जो आहे तो लावावा लागला. हा झाला विषय. त्यानंतर तर मी जे इकडं आलो आहे, तर थंबनेल तर तुम्ही बघितलं असेल, थंबनेलवरून तुम्हाला काही वेगळं वाटलं असेल. तर झालंय काय असं की त्या धावपळीमध्ये उन्हाने म्हणा कशानं काय माझी तब्येत खूप डाऊन झाली आणि त्या तब्येतीमुळं मी म्हटलं की चला एकदा थोडं फ्रेश पण वाटेल, त्यामुळे इकडं आलो आहे. आणि लागलीच अजून तिथं रूमचा जे आहे, रूम तर तयार होती, पण विषय असा झाला की रवी भैया आणि सुदर्शन दादा या दोघांना जरा गडबडी होती मेडिकल इमर्जन्सी, त्यामुळे हे आले. तर यांनी काय केलं आहे, बाहेरचा जो लॉक आहे गेटचा त्याची चावी तर तिथं ठेवली, पण जी आतल्या लॉकची चावी आहे तीच खिशामध्ये विसरून आले. त्यामुळे एक चार ते पाच दिवस तर मी यांच्याकडेच होतो ओमदादाच्या घरी. आणि तब्येत खराब असली हे एक कारण झालं. दुसरं कारण त्या रूमची चावी आहे, ती रूमची चावी जी आहे ती नव्हती, त्यामुळे पण मला समजा तिथेच राहावं लागलं आणि हा विषय झाला. त्यानंतर बाळाची तब्येत पण मी ज्या दिवशी गेलो त्या दिवशी दुसऱ्या दिवशीपासून भयंकर खराब झालेली. तो अजून पण समजा तब्येत खराबच आहे, दवाखाना वगैरे सगळं केलं आहे, पण त्याला ताप येतोय जातोय येतोय जातोय, हे एक कारण झालं. आणि लागलीच परत आपल्या गाड्या ज्या आहेत, या गाड्या सगळ्या समजा तीन ते चार गाड्या ज्या आहेत ह्या जालन्याला राहिल्या होत्या आणि ट्रान्सपोर्ट टाकायच्या होत्या. तर ट्रान्सपोर्ट न टाकण्यासाठी इथे आपले जे मेंबर आहे हे फार कमी होते आणि त्यातली त्यात ट्रान्सपोर्ट व्यवस्थित भेटत नव्हतं, कारण की ते म्हणत होते की तुम्ही सोबत असाल तर ठीक आहे म्हणे, नाहीतर गाडीची तूटफूट वगैरे काही झाली तर ती आमची जिम्मेदारी राहणार नाही. ओके, हे एक कारण झालं. परत म्हटलं ठीक आहे, गाड्यात आणायला जायचंच असं. मग काल ठरवलं, काल विचार केला आणि म्हटलं चला सायंकाळी आपण बसूया गाडीला. तर सायंकाळी बसलोय आणि थेट सकाळी आपण जे आहे जालन्यामध्ये आलो. जालन्याहून मग मी रामाची गाडी घेऊन इकडं आलोय, असा विषय झाला. आणि अजून एक कारण आज की काल प्लस पॉईंट हे होता की म्हटलं चला अक्षय तृतीया आहे, त्याच्यामुळे पप्पांना आणि आजोबांना जेवूही घालावं लागतं, तर तेही आपल्या हाती लागेल. त्यामुळे एक म्हणजे असे <laughs> एक चार ते पाच कारणं जे आहेत ते मला इकडे येण्यासाठी कारणीभूत ठरले होते, त्यासाठी मी इकडे आलो आहे. आणि लागलीच आत्ता आता भैया पण आलाय बघा संभाजीनगरवरून, आणि पिल्लू झोपलेलं आहे, तर त्याची तब्येत खूप खराब आहे पिल्लूची, त्यामुळे ते झोपलंय. आणि बाकीचं जे आहे स्वयंपाक वगैरे चालू आहे आता. सगळं कशी झोप उठलंच बाळा तू? तू उठलीस? बरं आहे का तुला? रडू लागलं ती सकाळी,
कधी? बापले, काय झालं पिल्लू?
सुकून गेलंय ते असं. म्हणजे सकाळी तर मी आल्याबरोबर त्यांनी स्माईल वगैरे काही दिले नाही.
काय झालं बाई पिल्लू? दाखव, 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 दाखव.
काय बाय असं कसं झालं रे? नीट सांभाळता येत नाही तुम्हाला?
हम्म, हम्म.
हा
बाई दुखणं आलं बाई पिल्लूला.
काय नीटच आहे काय नाही, कसं काय दुखलं मग त्याचं?
हम्म. हा ना, बघ ना किती दुखलो पिल्लूचं.
हम्म
ओ पिल्लू, पिल्लूला सुधराय नाही पिल्लू. हात चेंबला, हात चेंबला, असं असं सरळ कर.
हम्म तर बघा ते आत्ताच नेमकं सकाळी एवढा रडलाय, त्याला औषध दिलं यांनी आणि ते कडू औषध आहे.
झोपा झोपा
हा ते कडू औषध आहे, त्याच्यामुळे ते जास्तच रडलंय.
पिल्लू, झोपा.
आता भैया पण आला, आता आपले हेच कधी येत काय माहित, सकाळी चालतो.
तू का अशी काढला? अरे बा.
हे काय रे मम्मी, नुसते आंबे भिजवून टाकले,
गार व्हायसाठी बाहेर काढायची.
गार व्हायसाठी ठेवले. अरे मला मला भूक लागली केव्हाची.
थांब ना आता, पित्त होते तर थांबावं लागेल ना, पाय पुजायला लागते.
हा फोन केलता त्यांना?
फोन केला ना सकाळी, बाहेर गावाला गेले येतो म्हणे.
नाही. हा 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 बाहेर गावाला गेले ते?
हम्म, कोणच्या गावाला गेले.
आपलं आता कधी येतील ते?
कविता नाही गेली, तीच गेलेली.
हम्म, हम्म. हे बघा इथं एक केळी आणि हे काय म्हणते मला कळसा, अशी पूजा केलेली.
कळसा.
आणि हे दोन्ही वेगवेगळं कोण?
हम्म.
केळी कळसा दोन्ही लागतंय. काल आम्ही तिथं ओमदादासाठी घेतलंय बघ, तर तिथं आम्हाला विचारलं लेडीज आहे का जेंट्स आहे म्हणे.
हम्म. लेडीज साठी केळी लागते ना, आणि अं, याच्यासाठी
मग तुझं दोन्ही ठेवलं.
जेंट्ससाठी
हा मग दोन्ही पण हेच आहे ना.
पण तुझ्या मम्मीचं आणि तुझ्या पप्पाचं नाही लागत.
अच्छा हा,
द्यायला.
ते पहिलं खूप वेगळं रहस्य आहे, तर म्हणून हे असं करावं लागतंय. यात काय भात वगैरे केलंय?
विसरून त्याला भात, वरण, रस, भाजी.
हम्म, हम्म, हम्म. ते आले तरी तुमचं आवरायचंच बाकी आहे अजून भरपूर सामान.
झालं, भजीच राहिले
हो का?
मग ते फोटोला निवद वगैरे दाखवावं लागेल.
हम्म. अच्छा,
तो मोठा
तर हे बघा बाबा आणि पप्पांचे जे आहे ते फोटो आहेत, इथे त्यांची पूजा. आणि हे पण माझे जालन्याचे बाबा आहेत, इकडे जे ठेवलेले आहेत ते. आणि यांचं कधी राहतो उद्या परवा असतं त्यांचं जालन्याचे बाबा, जालन्याचे बाबाचं सगळे आज आहे.
काय सगळे आजच असते.
तर बघा सगळे आजच आहे जवळपास. अं,
पित्राच्या वेळेस वेगवेगळे असते, फक्त आतीच्या दिवशी एकत्र जेवतो सगळे.
हो का? तर आज अं, तीन चार मेंबर्स आहे समजा, चार मेंबर्स आहे. एक अं, फोटो नाही आपल्याकडे, त्याच्यामुळं तिथं फोटो नाही, नाही का? हम्म, चार नंबरच आहे. तर बघा असं काही झालेलं आहे. काय होय नाही, मी तिकडे गेलो आणि लगेच तुमच्या गोल्याला तुम्ही दुखणं आणलं.
काका गेले म्हणून त्याला दुखणं.
हो, काका गेल्यावर दुखणं आलं.
त्याला पाणी गिनी दे ना प्यायला.
हो, भैयाला? हा भैया आता आला.
चहा
हम्म.
ते पट्टी शिल्लक नाही आणली खाल्लेलं.
आहे ना तिकडे एक
दे मग खायला पण.
ते चिप्सचं पॅकेट पण आहे.
मग घे मग.
हम्म.
काकूचं ताट काढायला लागेल.
बरं बरं, ताट वगैरे करा.
त्यालाच पण होते आता.
हम्म, हम्म, हम्म. करमलं का तुम्हाला दोन तीन दिवस? नाही काय मला तर करमलं. <laughs> इथं एक पिल्लू आहे आपलं, तिथं दोन तीन होते. <laughs>
आम्हाला नाही करणार.
हम्म, तिथं तीन होते, तीन. त्याच्यानं काहीच वाटलं नाही मला.
ते गेला पण आम्हाला करमना ना.
हम्म, आता होईल हळूहळू सवय. अशी मग चक्कर चालूच राहते ना. तर परत पेपर पण आहे पुढं, आठ पंधरा दिवसांनी परत चक्कर होईल.
ते चक्कर
हम्म,
चक्कर पंधराशेला का?
मग आता पेपर आलेत ना,
पण ड्युटीला लागायचं ना कसं
पे पेपरमुळे हे होईल ना.
नाही लागतंय
कोणते नाही ड्युटी काय आपलं हेच व्हिडिओ.
दुसरं काही नाही. ते पाहिजे का ते गेलं मग कमीत कमी थोडंसं थोडंच पाहिजे.
हम्म, कमी पडलं.
नाही मग तिने मला विचारलं.
थोडंच
काय तुम्ही जेवायला बसल्यावर काय अर्धा जेव घालता का? पा बाबा यांचे काम पोळ्याच कमी केल्या. चला पिल्लू पण उठलं थोडंसं, त्याला आपण व्हिडिओ मध्ये घेऊ.
बसू दे ना, बस ना दाबात बसू दे ना.
काढ बाहेर त्याला बाहेर. चल पिल्लू,
अरे ते मग तिकडे जात बरं का.
काय करते तू? आ लय रडाली येत तुला सकाळी.
आओ.
अरे
औषध दिलं, औषध घेतले ते.
हम्म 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 हम्म
औषध दिलं त्याच्यामुळे नाही का?
हा औषध.
चल चल एकदा तुझं नवीन हसणं दाखव बरं.
चला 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 चला.
हस लवकर लवकर लवकर. आता नवीन हसणं शिकलेलं आहे तो, आता लय भारी हसतंय.
अंकलला स्माइल.
कर लवकर लवकर लवकर. चल ना बिलू, अरे चल. तुला काय बोललो मी? तुला हसायचंय बाळा. कसं हसतो तू नवीन? ए कर बरं कर बरं कर बरं. चल लवकर कर लवकर, चल लवकर, चल चल चल. नाही बाहेर नाही घेत मी, तू आधी हस.
हसून दाखव अंकलला पहिले.
हस ना,
अपेलो
हस.
काय बांधून टाकलं तिला, बांधून टाकली.
अरे येडी येडी कशी सुकली ग.
लय दुखणं आलं त्याला.
सर्दी आणि ते खरखर करता येते.
शंभू.
सर्दी ना रे, सर्दी आपल्या.
तर चला जाऊ दे, सध्या तर तो काही हसत नाहीये
हा, चल चल, झोका घे, चल झोपा आतमध्ये शांत.
आणि त्याची तब्येतीची काळजी पण व्यवस्थित घेत आहे सगळे, त्याच्यामुळे लवकर बरं वाटतंय त्याला. कारण की दोन ते तीन दिवसामध्ये भरपूर काही रिकवर झाला तो. अचानक ताप आली होती आणि डॉक्टरांनी कारण सांगितलं असं की म्हणे उन्हामुळे होऊ शकतं. म्हटलं उन्हामध्ये तर तो जात नाही, पण त्याच्या आईमुळे त्याला इन्फेक्शन झालेलं आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे की आई उन्हामध्ये गेल्या त्याची आई आणि ते दुधामार्फत त्याला जे आहे इन्फेक्शन झालेलं आहे तापेचं. आणि सर्दी तर नॉर्मल आहे कारण तो पाणी वगैरे पितोय आणि आंबा पण खातोय, ते थोडंफार झालं असेल त्यामुळे. <clears throat> बाकीचं जे काय आहे, परत मला रिटर्न निघायचं आहे उद्या <clears throat> आणि आम्ही चार ते पाच जण आहे उद्या आणि चार गाड्यात. तर हा प्रवास पण भयंकर दूर आहे आता, तीनशे ते साडेतीनशे किलोमीटर. आणि तिथं व्यवस्थित आहे इकडपेक्षा तर बऱ्यापैकी ठीक आहे, म्हणजे की आपल्या सिटीपेक्षा. तुम्ही जर फिरायला गेले बाहेर तर खूप काही फिरण्यासारखं आहे पुणे सिटीमध्ये. आणि याचे जे आहे आपले ब्लॉग कंटिन्यू चालूच राहतील या चॅनलवर. ज्या टाईमला मी गावाकडे येईल त्या टाईमला तुम्हाला बाळाचे ब्लॉग आणि माझे फॅमिली ब्लॉग बघायला भेटतील. बाकी राहिला विषय डेली ब्लॉगचा, तर ते मी कुठं फिरायला गेलो त्या टायमाला एक तीन चार दिवसाला तुम्हाला एक ब्लॉग भेटून जाईल, सध्या जसं भेटतंय तसं. आणि जर बनवला यांनी, यांनाही सांगतो मी, जर बनवला यांनी ब्लॉग तर तोच तुम्हाला यावरती बघायला भेटेल. पहिल्यांदा त्यांना सांगतो, पण हे कंटिन्यू बोलणं जे आहे हे त्यांना जमत नाही आहे, त्यामुळे प्रॉब्लेम येतोय. तर बघू काय होतं. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटतो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट देखील करा. Bye bye.